यहोवा देवाने दानीएलाला शुभवर्तमान सांगण्यासाठी पाठवलेल्या देवदूताला सैतान 21 दिवस अडवतो. दानीएल अध्याय 10 ओवी 7 ते 21. दानीएलाला यहोवा देवाने दृष्टांत दाखवला, मग त्याच्याबरोबर असलेल्यांना मोठे कापरे सुटले, परंतु त्या लोकांना तो दृष्टांत दिसला नाही व ते आपणाला लपवण्याकरता बाजूला पळाले. मग दानीएल एकटाच राहिला. दानीएलाच्या अंगात काही शक्ती राहिली नाही आणि दानीएलाने शब्दाचा ध्वनी ऐकला, तेव्हा तो भूमीवर उपडा पडून झोपी गेला. तेव्हा त्या दिव्य पुरुषाने एका हाताने दानीएलाला स्पर्श केला आणि दानीएलाला उठून त्याचे गुडघे व तळपाय याला आशीर्वाद दिला आणि त्याने म्हटले, हे दानीएला, अतिप्रिय पुरुषा, जी वचने मी तुझ्याशी बोललो ती समजून घे आणि नीट उभा राहा, कारण आता मला यहोवा देवाने तुझ्याकडे पाठवले आहे. म्हणजेच पवित्र आत्मा यहोवा देवाच्या आज्ञेशिवाय कोणाकडे येत नाही, तर यहोवा देव त्याची वचने त्याच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे पाठवतो. तेव्हा त्या दिव्य पुरुषाने दानीएलाला म्हटले, भिवू नको, ज्या दिवशी यहोवा देवाचे वचन समजून घ्यायला व यहोवा देवासमोर नम्र होऊन त्याच्या वचनाकडे तू आपले मन लावले, त्या दिवसापासून तुझे शब्द यहोवा देव ऐकत आहे आणि तुझ्या शब्दामुळे मी आलो आहे. परंतु मला पारसाच्या राजाच्या अधिपतीने सैतानाने 21 दिवस अडवले व मला तुझ्याकडे येऊ दिले नाही. त्यावेळेला यहोवा देवाने मिखाईल देवदूत, जो मुख्य अधिपतीपैकी एक, त्याला माझे सहाय्य करण्यासाठी पाठवले. आज जगामध्ये सुद्धा सैतानाचा मोड मनुष्य स्वतःहून करू शकत नाही, तर यहोवा देवाचा आत्मा पाठवून यहोवा देव सैतानाच्यावरती विजय मिळवतो. येशू ख्रिस्त स्वतः सांगतो, मी स्वतः काही करत नाही, तर यहोवा देवाच्या आत्म्याने मी भूतो काढतो. ज्याप्रमाणे समोरच्या मनुष्याच्या अंगामध्ये किती मोठे सैतान आहे, त्याप्रमाणे यहोवा देव आपला पवित्र आत्मा पाठवून त्याचा बिमोड करतो. म्हणून मनुष्याला संत बनवणे हे चूक आहे, ती मूर्तिपूजा आहे. माझ्याकडून सुद्धा यहोवा देवाने हजारो चमत्कार केले आहेत, ते यहोवा देवाने त्याचे दूत पाठवून ते केलेले आहेत. मनुष्य काहीच करू शकत नाही.
आणि तो दिव्य पुरुष दानीएला म्हणाला, शेवटल्या दिवसात तुझ्या लोकांना जे घडेल ते समजवण्यासाठी मला पाठवले आहे, कारण तुला दाखवलेला दृष्टांत अजून पुष्कळ दिवसाचा आहे. आणि तो ह्याप्रमाणे वचने दानीएलाशी बोलल्यावर दानीएल आपले मुख भूमीकडे करून मुका राहिला. आणि पहा, मनुष्याच्या संतानातल्या पवित्र आत्म्याने दानीएलाच्या ओठास स्पर्श केला. तेव्हा दानीएल आपले तोंड उघडून बोलू लागला. आणि जो त्याच्याबरोबर उभा राहिला होता त्याला दानीएल म्हणाला, हे माझ्या प्रभू, दृष्टांतामुळे माझे शोक माझ्यावर उलटले आहेत आणि माझ्यात काही शक्ती राहिली नाही. तेव्हा दानीएल त्या दिव्य पुरुषाला म्हणाला, मी माझ्या प्रभूशी बोलायला कसा समर्थ होईल? कारण आता माझ्या ठाई काहीच शक्ती राहिली नाही व श्वासही राहिला नाही. मग मनुष्यासारखा दिसणाऱ्या पवित्र आत्म्याने दानिएलाला पुन्हा स्पर्श केला आणि बलवान केले. तो दिव्य पुरुष दानिएलाला म्हणाला, हे अतिप्रिय पुरुषा दानीएल, भिवू नको, तुला शांती असो, बलवान हो, होय बलवान हो. मग तो बोलल्यानंतर दानिएलाला शक्ती आली आणि दानीएल म्हणाला, माझ्या प्रभूने बोलावे, कारण तू मला बलवान केले आहे. तेव्हा तो दिव्य पुरुष म्हणाला, मी पारसाच्या अधिपतीशी लढायला परत जातो आणि मी निघून गेलो म्हणजे पहा, ग्रीसचा अधिपती येईल, परंतु जे सत्याच्या लेखात लिहिले आहे ते मी तुला प्रकट करतो. आणि त्याच्याविरुद्ध बळ धरणारा असा अधिपती मिखायल याच्या वाचून माझ्याबरोबर कोणी नाही. ज्या दिव्य पुरुषाला सैतानाने अडवले होते त्याचे रक्षण करण्यासाठी यहोवा देवाने मिखायल देवदूताला पाठवले. सर्व देवदूत व पवित्र आत्मे सर्व प्रकारची भूते काढू शकत नाही. शिष्याकडून एक भूत निघाले नाही तेव्हा येशू ख्रिस्त म्हणतो, प्रार्थना व उपवास याशिवाय असली जात निघत नाही. त्यासाठी यहोवा देवाने आज्ञा दिल्या केल्यानंतर आपण दुष्ट आत्मे काढू शकतो, अन्यथा ते आपल्यावरच उलट फिरण्याची शक्यता जास्त असते. म्हणून मलासुद्धा काही वेळेला प्रार्थना करण्यास मज्जाव केला जातो. तरी गणना 6, 22, 23 व 27 प्रमाणे यहोवा देवाच्या नावाने आजाऱ्यावर प्रार्थना केल्यास त्याच्यामध्ये असलेल्या असंतुष्ट आत्म्याच्या शक्तीप्रमाणे यहोवा देव योग्य त्या पवित्र आत्म्यास पाठवून आजाराने जखडलेल्या माणसाला सोडून त्याला आजारमुक्त करतो. म्हणून आपण प्रार्थना यहोवा देवाच्या नावाने केल्यावरच तो आपणास व आजाऱ्यास आपला पवित्र आत्मा पाठवून आशीर्वाद देईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.